आवाज तारारा झाला रे गणपती माझा नाचत आला. आवाज तारारा झाला रे गणपती माझा नाचत आला. आवाज तारारा झाला रे गणपती माझा नाचत आला. आवाज तारारा झाला रे गणपती माझा नाचत आला.
तर मित्रांनो, पुन्हा एकदा आपण गणपती बाप्पाचा व्हिडिओ एडिट केलेला आहे. तर आपल्या जे काय 2025ची जे काय आपण सिरीज चालू केलेली आहे, तर त्या सिरीजमधला जे काय आपण गणपती बाप्पाचा व्हिडिओ आहे ते आपला आजचा पाचवा झालेला आहे. तर काही विषय नाही, एकदम जबरदस्त व्हिडिओ एडिट केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि जराशी जरी तुम्हाला आजचा जे काय व्हिडिओ आहे ते तुम्हाला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करून टाकायचं आहे. कोणी चॅनलवर आपल्या नवीन आला असेल तर तुमच्या भावाच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण तुमचा भाऊ म्हणजे या चॅनलवरती एकदम जबरदस्त व्हिडिओ एडिटिंग तुम्हाला शिकवत असते आणि ते पण तुमच्या मराठी भाषेमधून. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जे काही यूज केलेलं मटेरियल आहे ते सर्व ऑल मटेरियलचे जे काही लिंक आहे ते तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पण त्या मटेरियलला एक पासवर्ड आहे, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला नाही स्किप करता शेवटपर्यंत बघायचं आहे. ते पासवर्ड तुम्हाला या व्हिडिओमध्ये फोटो पण दिसू शकतो आणि दोन स्टेपमध्ये दिसणार आहे. तर चला लगेच आपण आजचा जे काय व्हिडिओ आहे ते कसा एडिट करायचा सगळं समजून घेऊया. त्याआधी तुमच्याकडे जर alight motion जर नसेल तर मी माझ्या टेलिग्रामला पिन करून ठेवलेलं आहे. तर टेलिग्रामची जे काही लिंक आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला दिलेली आहे. तिथून तुम्ही जे काही alight motion जे काय तुम्ही प्रो व्हर्जन घेऊ शकता, एकदम न्यू व्हर्जनचं. तर चला लगेच आपण आजच्या जे काय व्हिडिओ आहे ते सुरुवात करूया. सर्वात जे काय alight motion आहे ते अशा प्रकारे ओपन करायचं आहे. जे काय मी याच्यात तुम्हाला प्रिसेट दिलेली आहे शेकीबीट आणि बीट मार्करचे जे प्रिसेट तुम्ही याच्यात ओपन करून घ्यायचे आहेत. ओपन केल्यानंतर काय करायचं, सर्वात आधी आपण अशा प्रकारे बीट मार्कला ओपन करायचं आहे. बीट मार्कमध्ये मी काहीसं तुम्हाला थोडंसं ॲड करून दिलेलं आहे मोबाईलचे जे काही कॉल येत आहे ते. तर आता याच्यात काय विषय करायचा आहे काय विषय नाही, एकदम एकदम स्टेप बाय स्टेप तुम्हाला मी सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. तर मित्रांनो, आता काय करायचं आहे तुम्हाला, सर्वात आधी काय करायचं आहे, इथे ग्रुप दिला असेल मी त्या ग्रुपवरती क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. आता इथं जे काय 2 नंबरला ग्रुप आहे त्यावरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. इथून तुम्ही जे काय तुमचा फोटो आहे ते ॲड करून ॲडजस्ट करून घेऊ शकता. तर काय विषय नाही, मी हेच राहू देतो, तुम्ही पण हे राहू दिला तर चालेल, काय विषय येत नाही. आणि त्यानंतर काय करायचं, बरोबर आपल्याला 5.5च्या बीटला यायचं आहे. इथून पुन्हा एकदा पहिल्याच्या अश्विनी क्लिक करायचं आहे, पुन्हा एकदा मीडियामध्ये जायचं आहे. इथून जे काय मी फोल्डरमध्ये गणपती बाप्पाचे जे काय पार्ट आपला पाचवा आहे तर त्याच्यामध्ये खूप सारे मी फोटो दिलेले आहेत गणपती बाप्पाचे. तर हे कोणता पण तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे एक.
तर मी काय करतो, कोणता पण एक ॲड करून घेतो अशा प्रकारे. ॲड केल्यानंतर वरती 3 लाईनवर क्लिक करायचं, फुल एरिया फोटोला करून घ्यायचं आहे. तर आता काय करायचं, या फोटोला आपल्याला बरोबर आता वाढून घ्यायचं आहे कुठपर्यंत, बरोबर 11.19च्या बीटपर्यंत यायचं आहे. आणि जे काय आता आपण फोटो ॲड केला आहे त्याला इथपर्यंत वाढून घ्यायचं आहे. त्यानंतर त्या फोटोवरतीच एकदा दाबून धरायचं आहे आणि हे फोटो काय करायचं आहे आपल्याला एकदम बॅकग्राऊंडला घेऊन यायचं आहे, म्हणजे बॅकग्राऊंडला लावला तरी चालेल. तर अशा प्रकारे बॅकग्राऊंडला लावल्यानंतर काय करायचं आहे, डबल आपल्याला काय करायचं आहे 11.19च्याच बीटला थांबायचं आहे. इथून प्लसच्या किती करायचं, मीडियामध्ये जायचं आहे. इथून जे काय तुम्ही पुढे आता जशा बीट पडत आहे तशा प्रकारे तुम्ही फोटो ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे एकदम हे स्टेप सोपी आहे, काही विषय नाही. फोटो ॲड करायचा, पुढच्या बीटला जायचं, एक्स्ट्रा पार्ट कट करायचा, वर 3 9वर क्लिक करून फुल कांचन एरिया करून घ्यायचं आहे. जशा प्रकारे मी फोटो ॲड करत आहे तशा प्रकारे तुम्ही जे की फोटो सर्व ॲड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आणि कोण पण या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर आता तरी करून टाका, कारण मग नंतर विसरून जासाल, काही विषय नाही. एकदा एडिटिंगच्या ह्याच्यात घुसलात तर नंतर विसरून जासाल, त्यामुळं लाईक करून घ्या. तर मी काय करतो मित्रांनो, अशा प्रकारे की फोटो ॲड करून घेतो काहीशी, तर तुम्ही सर्व फोटो ॲड करून घ्या, कारण खूप सोपा व्हिडिओ आहे आजचा, तर तुम्हाला इझिली प्रकारे समजणारच आहे. नंतर मी काय करतो, आणि कोण 4-5 फोटो ॲड करू जबरदस्तपैकी, एकदम खतरनाक आजचा व्हिडिओ दिसणार आहे आपला. तर अशा प्रकारे आणि कोण 1-2 करू, बस इथपर्यंत मी फोटो ॲड केलेले आहेत मित्रांनो. तुम्ही काय करायचे ते शेवटपर्यंत फोटो ॲड करून घ्यायचे, कारण बघू शकता शेवटपर्यंत फोटो ॲड करून दाखवणं म्हणजे व्हिडिओ खूप लांब होणार आहे. बघू शकता खूप साऱ्या बीट आहेत, तर तुम्ही काय करा शेवटपर्यंत फोटो ॲड करून घ्या. आता शेवटपर्यंत तुम्ही फोटो ॲड केल्यानंतर काय करायचं, इथून बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर शेकीपीठला ओपन करायचे. शेकीपीठमध्ये फक्त 2 इफेक्ट आहेत. आपल्याला काय करायचं, सर्व जे पहिला फोटोचा इफेक्ट आहे तिथून आपल्याला इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर बीट मार्कला आपल्याला पुन्हा एकदा ओपन करायचं आहे. तर आता पुन्हा एकदा बीट मार्कला ओपन केल्यानंतर काय करायचं, हे जे काही मोबाईलची हे संपत आहे ते बरोबर आपली 5.5च्या बीटला, तर त्याच्यापुढे आपण एक फोटो ॲड केला होता तिथून, तर त्याच्या जे काही डॉयलक पिंजीच्या खालती जे फोटो आहे त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला शेकीपीठला ओपन करायचं आहे आणि जे काही दुसरा फोटोचा इफेक्ट आहे तिथून आपल्याला कॉपी करून घ्यायचं आहे. जशा प्रकारे मी इफेक्ट कॉपी करत आहे तशा प्रकारे कॉपी करून घ्या आणि पुन्हा एकदा बीट मार्कला ओपन करायचं आहे. तर आता काय करायचं, आपल्याला पुढे जायचं आहे. पुढे बरोबर काय करायचं आहे की आपल्या डॉयलक पिंजी आता जिथपर्यंत संपत आहे तिथून आपण जे काही फोटो ॲड केले होते तर त्याच्या पुढचे जे काही फोटो आहेत ते आपण सर्व फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा. एक पण आपल्याला फोटोमध्ये सोडायचा नाही. जितके पण आपण फोटो ॲड केलेले आहेत या व्हिडिओमध्ये तर ते सर्व फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर आता पेस्ट करून घ्या, एकदम विषय एकदम क्लोज खतरनाक व्हिडिओ होणार आहे आपला, काही विषय नाही. तर मोबाईल हँग होणार आहे तर काही विषय नाही, ॲडजस्ट करायचं आहे, काही विषय नाही, व्हिडिओ लांब होणार आहे त्यामुळे. अशा प्रकारे तुम्ही काय करायचं, शेवटपर्यंत इफेक्ट हा पेस्ट करून घ्या मित्रांनो, काही विषय नाही, एक पण फोटो सोडायचा नाही. तर आपल्याला हे सर्व फोटोला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. जितके पण फोटो आहेत काय सर्व फोटोला आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. आता हे सर्व फोटोला तुम्ही हे इफेक्ट पेस्ट करून घ्या आणि त्यानंतर काय करायचं आहे, एवढे जे पेस्ट केल्यानंतर या व्हिडिओच्या स्टार्टिंगला एकदा पलक ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, डबल एकदा मीडियामध्ये जायचं. इथून एक मी बॉर्डर दिली असेल ते बॉर्डर ॲड करा आणि या बॉर्डरला पण इथून शेवटपर्यंत वाढून घ्या, म्हणजे खतरनाक आपला आजचा व्हिडिओ दिसणार आहे या बॉर्डरमुळे. तरी बॉर्डरला इथून शेवटपर्यंत तुम्ही वाढून घ्यायचा आहे. मोबाईल लॅग मारणार आहे पण काय विषय नाही, तुम्ही रिलॅक्समध्ये व्हिडिओ करायचा आहे, गडबड नाही करायची. तर अशा प्रकारे तुम्ही बॉर्डर ॲड करून घेतल्यानंतर जे काही इफेक्ट आहे ते सर्व ॲड केल्यानंतर आपला व्हिडिओ आता बनवून रेडी झालेला आहे. तर आता व्हिडिओ बनवून रेडी झाल्यानंतर काय करायचं, हे व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी वर शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि खाली एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून टाकायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तर इतकंच होतं. कसा वाटला व्हिडिओ काय नाही ते मला नक्की कमेंटमध्ये मग सांगून जा. भेटून एखाद्या पुढच्या एखाद्या जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलचे जे काही बाकीचे व्हिडिओ आहे ते बघत राहा आणि जे का टॉप एडिटिंग करायला तुम्ही पण शिका. तर मग भेटता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.